नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
राजे ग्रुप ठरला बोरगाव किल्ला स्पर्धेचा विजेता. नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे यांच्याकडून किल्ला स्पर्धेचं आयोजन. सीमा भागातील बोरगाव येथील श्री शरद जंगटे फाउंडेशन हे वर्षभरात विविध सामाजिक उपक्रम राबवित आहेत. यंदाच्या दिवाळीमध्ये किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये राजे ग्रुप किल्ला निकम गल्ली या स्पर्धकांनी पाच हजार एक रुपये व सन्मान चिन्ह पटकावून प्रथम क्रमांक विजेता ठरला आहे. दसरा व दिवाळी ही हिंदू धर्मातील महत्त्वाचे सण आहेत. यावेळी शाळकरी मुलांना सुट्टी असते. या काळात त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेत किल्ल्यांची भूमिका महत्त्वाची होती व त्यांचा इतिहास जागृत व आठवणीत राहावा आणि शाळकरी मुलांना मोबाईलपासून थोडासा विसर पडावा या हेतूने बोरगाव येथील वर्षभरात सामाजिक उपक्रम राबवित असलेले नगरसेवक शरद जंगटे फाउंडेशन संचलित स्फूर्ती युवक मंडळ बोरगाव यांच्या वतीनं ओपन गटासाठी भव्य किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. एकंदर या किल्ला स्पर्धेत वीस ते पंचवीस बाल कलाकार विद्यार्थ्यांनी भाग दर्शवला होता. दिवाळीच्या सणात वेळ काढून बाल विद्यार्थ्यांनी परिश्रमातून शिवकालीन किल्ल्यांची निर्मिती केली होती. यामध्ये रायगड, प्रतापगड, सिंहगड, पन्हाळगड, सिंधुदुर्ग आणि जंजिरा अशा विविध किल्ल्यांची निर्मिती केली होती. शरद जंगटे फाउंडेशन संचलित स्फूर्ती युवक मंडळ यांच्या वतीनं दिवाळी दोन हजार पंचवीस किल्ला महोत्सव स्पर्धेत राजे ग्रुप निकम गल्ली बोरगाव या संघाने प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावलं. त्यांना पाच हजार एक रुपये सन्मान चिन्ह सर्टिफिकेट देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तर दानलिंग गणेश मंडळ व नवरत्न बालमित्र मंडळ या दोन्ही मंडळांना सामूहिक द्वितीय क्रमांक देण्यात आला. त्यांना तीन हजार एक रुपये सन्मान चिन्ह सर्टिफिकेट देण्यात आलं. तर पार्श्वनाथ चौक मिंचे गल्ली या मंडळाने तृतीय क्रमांकाचे बक्षीस मिळवले. त्यांना दोन हजार एक रुपये सन्मान चिन्ह सर्टिफिकेट देण्यात आलं. तर केदार गणेश मंडळ गोसावी गल्ली येथील स्पर्धकांनी चौथ्या क्रमांकाचे बक्षीस पटकावले. त्यांना एक हजार एक रुपये सन्मान चिन्ह सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आलं. तर बाकीच्या सहभागी संघांना शरद जंगटे फाउंडेशन यांच्या वतीनं सन्मानपूर्वक मानधन, स्मृतिचिन्ह, सर्टिफिकेट देऊन सर्व किल्ला स्पर्धकांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमास नगरसेवक शरद जंगटे, बी के महाजन, जितू पाटील, बबन रेंदाळे, महिपती खोत, शिशू ऐदमाळे, महादेव ऐदमाळे, इलाई कापसे, प्रकाश निकम, संजय महाजन, शंकर गुरव, किसन गोसावी, दीपक वाघमोडे सह किल्ला स्पर्धक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केलं.
बांधायला समजा किंवा सिंहगड बांधायचा, किल्ला बांधत असताना त्या किल्ल्याचं हुबेहूब चित्र तुमच्या समोर पाहिजे.
किल्ला कसा आहे, का आहे, पण ते किल्ला कोणी बांधलं आणि त्या किल्ल्याला बुरुज किती आहेत, किल्ल्याचा आकार कसा आहे, हे सगळं तुम्ही त्या किल्ल्यामध्ये केले करायला पाहिजे. हे झालं, ह्याला एक पन्नास टक्के मार्क्स असतात. हुबेहूब किल्ल्याचं चित्रीकरण करण्याला पन्नास टक्के मार्क्स असतात आणि पन्नास टक्के मार्क्स हे किल्ला कुणी बांधला, कवा बांधला आणि हा किल्ला आम्ही का करायले आणि ह्या किल्ल्यामुळे शिवाजी महाराज किंवा राजेना कसं त्याचा फायदा झालाय ह्याची माहिती तुमच्याकडे पाहिजे. किल्ला कुणी बांधला, कवा बांधला आणि ह्या किल्ल्यामुळे स्वराज्याचा कसा फायदा झाला, हे हे किल्ल्याबद्दलची तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे आम्ही टीचर म्हणून ज्यावेळी तुमच्याकडे येतो त्यावेळी ही माहिती आम्ही विचारत असतो. आणि तुम्ही काय नाराज होऊ नका, सगळीच तुम्ही विजेता असा. आज जरा झाला असेल, पुढच्या वेळा तुमचे नंबर सगळ्यांचं नक्कीच चांगलं व्हावं हा दृष्टिकोन मनात ठेवून पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देऊन शुभेच्छा देतोय.
Hirkani News करिता बोरगावहून सहसंपादक तोसिफ अपराज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.